नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूज एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे बावीस जोडप्यांच्या सामूहिक विवाह सोहळ्यासंदर्भातली. सम्राट ग्रुपतर्फे आयोजित बावीस जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा यावेळी तालुक्यातील एरंडगाव येथील वर्मा लॉन्स येथे आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याप्रसंगी चित्रपट अभिनेता तुषार कपूर उपस्थित होता. ब्राह्मणांच्या साक्षीने विधिवत मंत्रोच्चाराने समाजातील दुर्बल गोरगरीब घटकातील जोडप्यांना मात्र एक रुपयात साडी चोळीसह गृहोपयोगी साहित्य, मणिमंगळसूत्र, लग्नाची वाजंत्री, जेवण हा सर्व खर्च सम्राट ग्रुपतर्फे करण्यात आला. या सोहळ्याच्या वेळेस दिंडोरी लोकसभेचे खासदार डॉक्टर भास्कर भगरे, माजी आमदार मारुतराव पवार, माजी आमदार नरेंद्र दराडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे, कापसे फाउंडेशनचे संस्थाध्यक्ष बाळासाहेब कापसे, कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी आदींसह सर्व स्तरातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. सम्राट वर्मा यांच्या मातोश्री व श्री विक्रम वर्मा यांच्या धर्मपत्नी सौ मीनल वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त हा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. दायित्वाला बांधील असलेल्या समाजातील दुर्बल गोरगरीब घटकातील जोडप्यांना आर्थिक मदत करणे व त्यांच्या जीवनात सुखसमृद्धी आणणे हा या सोहळ्याचा मुख्य उद्देश असल्याचे सौ मीनल वर्मा यांनी माहिती दिली. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
जोडीवर उभे राहा.
अच्छा लग रहा है इस सामूहिक विवाह समारोह में आकर और सम्राट वर्मा जी का ये जो कार्य है, मैं उन्हें शुभकामना देना चाहूँगा।
या ठिकाणी नवरदेवाचे पाय धुलायचे आहे. आता मुलीचे वडील, आई दोघांनी नवरदेवाचे पाय धुलायचे आहे. समोर ताट घ्या, समोर ताट समोर घ्या.
Thank you.
आज आमच्या मातोश्री श्रीमती मीनलताई वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त इथं जो आम्ही कार्यक्रम केला होता, याच्यात आम्हाला खूप चांगलं वाटलं. जवळपास बावीसपेक्षा जास्त जोड्यांचं इथं आम्ही आज लग्न लावून दिलेलं आहे आणि समाजासाठी आम्ही काही देणं लागतो त्या हिशोबाने आम्ही हा प्रोग्राम सम्राट वर्मा ग्रुप व वर्मा परिवारातर्फे हा प्रोग्राम इथं आज आम्ही आयोजन केलेलं आहे.
तर दरवर्षी जो आहे असाच अ, विवाह सामुदायिक विवाह सोहळा करण्याचा आपला काही मानस आहे का?
आमचं तर नेहमी दरवर्षी नाही, दर महिना असं काही कार्यक्रम चांगला समाजासाठी करू अशी इच्छा आमची नेहमीच राहती आणि जर सगळ्यांचा जर साथ आमच्यासोबत असला तर आम्ही नेहमीच प्रत्येक महिन्यात असं काही चांगलं चांगलं उपक्रम करू शकतो.
सगळेजण इथं उपस्थित आहोत सम्राट लॉन्स ते, कारण आज अतिशय मंगलमय असा सोहळा इथे संपन्न होत आहे. अ, सौ मिनलताई विक्रमशेठ वर्मा त्या ताईंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जवळजवळ बावीस जोडपे इथं उपस्थित आहे आणि हा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे सम्राट वर्मा ग्रुप यांच्या वतीने. अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे की सम्राट भाऊ हे परदेशात शिकले, परंतु आपल्या गोर गरीब सामान्य माणसाची नाळ जोडून आपलं काही समाजाला देणं लागतं या हिशोबाने त्यांनी या अ, सामान्य परिवारातले जे जे काही या सामुदायिक विवाह समारंभात इच्छुक आहे त्या इच्छुक जोडप्यांचे इथं लग्न लावलेले आहे आणि अतिशय सुंदर हा एक सामाजिक उपक्रम आईच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सम्राट ग्रुपने केला. त्यांना मी संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने आणि आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने मी सम्राट ग्रुप आणि आम- आमच्या सम्राट भैया त्यांच्या संपूर्ण परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा देते आणि वारंवार त्यांच्या हातून असे सामाजिक उपक्रम घडोत अशी साईचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.